सोलापुरातील मोदी स्मशानभूमीत अंत्यविधीच्या ठिकाणी अंधारच अंधार, नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला.
सोलापुरातील मोदी स्मशानभूमी इथं अंत्यविधी करण्याच्या ठिकाणी असलेले सर्व 6 दिवे बंद पडल्यानं उपस्थित नागरिकांना अक्षरशः अंधारातच अंत्यविधी पार पाडावे लागले. प्रकाश योजना ठप्प असल्यामुळं मृत व्यक्तींच्या अंत्यसंस्कारावेळी नातेवाईक आणि उपस्थित लोकांना मोबाईल टॉर्च तसंच रिक्षांच्या हेडलाईटच्या उजेडात विधी करावे लागल्याची गंभीर आणि लज्जास्पद घटना समोर आली. अंत्यसंस्कारासाठी आलेले निलेश संगेपांग यांनी या प्रकाराचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. मृतांच्या सन्मानाचा विचार करून या सुविधा नियमितपणे कार्यरत राहणं आवश्यक असल्याचं मतही नागरिकांनी व्यक्त केलं. या घटनेनंतर प्रशासनाच्या निष्काळजीपणावर पुन्हा एकदा बोट ठेवलं जात असून महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळं जिवंत आणि मृत अशा दोन्ही अवस्थेत नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याची टीका होत आहे.
आज आम्ही आमच्या एका जवळच्या व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी मोदी येथील स्मशानभूमी येथे आलो होतो. येथे आले असता आमच्या असं निदर्शनात आलं की अंत्यविधीच्या ठिकाणी जे काही 6 लाईट उपलब्ध आहेत ते 6च्या 6 लाईट बंद अवस्थेमध्ये आहेत. अक्षरशः अंत्यविधीच्या वेळी जे विधी करायच्या होत्या त्यावेळेस लाईट अपुरी पडल्यामुळे नागरिकांना स्वतःच्या मोबाईलचा टॉर्च आणि आम्हाला एका रिक्षाचा टॉर्च लाईट तिथे सुरू करून ती रिक्षा थांबवून ठेवावी लागली. तर हे अतिशय लाजिरवाणी, निंदनीय आणि निषेधार्ह बाब आहे. महानगरपालिकेचे अधिकारी, महानगरपालिका नागरिकांना तर मूलभूत सुविधा पुरवू शकतच नाही आहे, परंतु मृत्यूनंतर देखील ज्या काही मूलभूत गरजा आहेत, ज्या काही सुविधा आहेत ते सुद्धा पुरवण्यामध्ये महानगरपालिका अपयशी ठरत आहे. तर हे अतिशय निषेधार्ह बाब आहे. महानगरपालिकेने तात्काळ या बाबीकडे लक्ष देऊन स्मशानभूमी येथील ज्या काही लाईटी आहेत ते सुरू केल्या पाहिजेत, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.